जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी तन्मय सचिन नलावडे आणि ShivBhakt Tanmay Nalawade या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पुणे टूर यामधील आपण दुसरा भाग सुरू करणार आहोत आणि या भागात आपण वढू बुद्रुक येथे जाणार आहोत.
मोशी ते वढू बुद्रुक अशी रॅपिडो कॅब बुक करून आम्ही आळंदी मार्गे वढू बुद्रुकला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी पाहायला निघालो. वाटेत इंद्रायणी नदीसुद्धा दिसली आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिरसुद्धा दिसले. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि मी तर हेच सांगेल की वर्षातून एक तरी दिवस काढून वढू बुद्रुकला जाऊन महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यावं.
तर मित्रांनो, आपण आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीजवळ पोहोचलो आहोत. तर ही आहे वढू बुद्रुक येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी. तर आपण आतमध्ये जाऊन स्मारकचे दर्शन घेणार आहोत.
वढू बुद्रुकमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा बोर्ड दिसेल, ज्याच्यावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जे तुकडे फेकले गेले होते त्यांना शिवून अग्नी देण्यात आले, त्या थोर पुरुषांचे इथे स्मारक आहे. वढू बुद्रुकबद्दल अजून काही जाणून घ्यायचे असल्यास इथे क्यू आर कोडसुद्धा तुम्हाला दिले आहे. प्रवेश केल्यावर आतमध्ये तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची एक सुंदर अशी मूर्ती दिसेल आणि बाजूलाच त्यांची समाधी आणि स्वामीनिष्ठ कवी कलश यांची सुद्धा समाधी आहे.
देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान.
मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पहिला साष्टांग नमस्कार घालावा, जेणेकरून त्यांच्या बलिदानाचे आपल्याला स्मरण होते आणि नमस्कार करून त्यांना मुजरा करावा.
कपटी आलमगीरही म्हणतो यवन धर्म स्वीकार. अभयदान ही तुझला देतो तख्तही तुझ देणार.
मूर्तीच्या डाव्या बाजूस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी रामसिंगास लिहिलेले पत्र दाखवले आहे आणि मूर्तीच्या उजव्या बाजूस देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था, शाहीर योगेश यांनी लिहिलेले पूर्ण काव्य आहे.
हेच शब्द श्रवताही तुम्ही, हेच शब्द श्रवताही तुम्ही
मूर्तीचे दर्शन झाल्यानंतर आपण वळतो ते थेट धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीकडे.
सूर्यासम अंगा.
मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे देखील साष्टांग नमस्कार घालून नमस्कार करून मुजरा करावा.
तुकडे तुकडे करुनी मारा आलमगीर बदला. छळछावणी मध्ये तुम्ही अडकूनही पडला. तीस दिवस मृत्यूच्या वाटे, तीस दिवस मृत्यूच्या वाटे शौर्याने गेला, शौर्याने गेला.
नंतर आपण जातो ते स्वामीनिष्ठ कवी कलश यांच्या समाधीकडे. इथेही साष्टांग नमस्कार घालून नमस्कार करून मुजरा करावा.
तुमच्या बलिदानातून उठले लक्ष शूर सरदार. गवतालाही फुटले भाले घरोघरी अंगार.
नंतर या बोर्डवर वढू बुद्रुक याविषयी थोडी माहिती किंवा इतिहास दिलेला आहे. आणि मित्रांनो, प्रत्येकाने एक दिवस तरी काढून समाधीचं दर्शन घ्यायला यावं.
यवनाधम हा संपविण्या.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ShivBhakt Tanmay Nalawade या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वढू बुद्रुक याचा पार्ट टू देखील येणार आहे. भाग दोनमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये काही चित्र दिली आहेत ज्याच्यावरून आपल्याला इतिहास कळतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.